हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहोत परतवाड्यापासून 5 ते 6 किलोमीटर दूर असलेल्या अष्टमासिद्धी या ठिकाणी चाललो आहोत. या ठिकाणी अष्टमासिद्धीची विहीर म्हणून एक विहीर खूप प्रसिद्ध आहे आणि त्या विहिरीच्या पाण्याने बाळाची किंवा बाळंतिणीची आंघोळ केल्यानंतर खूप छान असं चिडचिड बाळाची किंवा बाळाची कोणती तब्येत खराब असेल किंवा बाळाची रोगराई असेल कोणत्या बाळाला तर ती दूर होते असं म्हणतात. आणि तिथे आम्ही पोचलो आणि पोचल्यानंतर भरपूर गर्दी होती. भरपूर लोक अंघोळा वगैरे करायला विहिरीवर तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे. आणि त्या ठिकाणी गर्भवती महिला, बाळंतिणी बाया आणि छोटे छोटे बाळ जसे की 15 दिवसाचे, 1 महिन्याचे, 1 महिन्यापासून तर 2, 3, 4, 5 वर्षापर्यंत सगळेच लोक आंघोळी वगैरे धुतात त्या पाण्याने. आणि त्या पाण्यामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत असं म्हटलं जाते. आणि आम्हीसुद्धा माझ्या मुलीची आंघोळ केली. मी आंघोळ नाही केली तिथे, कारण आंघोळ करणे किंवा नाही करणे हा स्वतःचा प्रश्न असतो आणि मी नाही केली, कारण मी लहानपणी जेव्हा मी लहान होते तेव्हा माझे आईवडील मला नेहमीच अष्टमासिद्धीवरती घेऊन जायचे आणि तेव्हा आम्ही आंघोळी केल्या आहेत असे आईबाबा सांगतात. आणि आता फक्त मी पिल्लूचीच आंघोळ केली आणि आम्ही सगळ्यांनी फक्त हातपाय तोंड वगैरे धुतले त्या पाण्याने. आणि त्या पाण्याने खूप छान असे औषधी गुणधर्म असल्याकारणाने तब्येत चांगली होते आणि बाळ चिडचिडसुद्धा कमी करतं असं म्हणतात. आणि ती जी बादली आहे ती पाण्यात टाकण्याच्या आधी म्हणजे विहिरीत टाकण्याच्या आधी विहिरी त्या बादलीमध्ये कापूर वगैरे लावावा लागतो आणि नंतरच तो कापूर बाळाला वगैरे देऊन नंतर ती बादली पाण्यामध्ये टाकावी लागते, म्हणजे विहिरीमध्ये सोडावी लागते. अशा प्रकारे ते असते पूजन. आणि भरपूर मोठी यात्रासुद्धा होती तिथे. माझ्या बाळाच्या अंगावरती 5 बादल्या आम्ही पाणी टाकलं, असं म्हणतात की 5 बादल्या पाणी टाकायचं. आणि अशा प्रकारे आम्ही आंघोळ केली तिची. आणि या ठिकाणी यामागचं कारण म्हणजे माझ्या आईने म्हटलं होतं की माझ्या मुलीला आम्ही अष्टमासिद्धीवरती घेऊन येऊ आणि तिचं काहीतरी तिने कबूलसुद्धा केलं होतं की हिच्या भारोभार आम्ही गूळ वगैरे वाटू असं काहीतरी. आणि तिने ते केलं तिथे जाऊन. आणि खूप छान अशी मोठी यात्रा होती. नंतर आंघोळ झाल्यानंतर आम्ही तिथेच बाजूनं देव आहे, तिथे छोटंसं मंदिर आहे, तिथे गेलो आणि तिथे छोटासा मंदिरावरती भोपळा वाहण्याची प्रथा आहे, कडू भोपळा म्हणतात ज्याला की, तो कडू भोपळा आम्ही तिथे वाहला. तो बाळाच्या अंगावरून असं उतरवून तिथे वाहा लागते. आणि नंतर दहीभाताचं बोनं हे आतमधल्या मंदिरामध्ये द्यावं लागते. आणि नंतर तिथे आम्ही दहीभाताचं बोनाची आरती आम्ही घरूनच घेऊन गेलो होतो. तर घरूनच आम्ही आरती नैवेद्य वगैरे घेऊन गेलो. नंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि मंदिरामध्ये आधी विहिरीची पूजा करावी लागते, तर आईने आधी विहिरीची पूजा करून घेतली. आणि विहिरीची पूजा झाल्यानंतर आम्ही नंतर मंदिरामध्ये गेलो आणि भरपूर जणांनी तिथे पूजा केलेली होती.
अष्टमासिद्धी हे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये भरपूर असं प्रसिद्ध आहे, पण प्रसिद्ध असून आणि खूप छानसुद्धा आहे. पण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांमुळे तिथे भरपूर असं गंदगी बघायला भेटली मला तरी. आणि तिथे भरपूर जणांनी असे झाडांवरती अंघोळा करून तिथे कपडे फेकण्याची प्रथा आहे. मला ती प्रथा अजिबात नाही आवडली. बघा, तुम्ही बघू शकता, इतके भयानक कपडे टांगलेले होते तिथे आणि खूपच विचित्र, खालपासून तर झाडांवरती असं वेगवेगळे विचित्र विचित्र कपडे फेकलेले होते. आणि मलाही माझी आजी म्हणत होती की तुझ्या बाळाचे कपडे फेक. मला ते योग्य नाही वाटलं आणि मी नाही फेकले. मला नाही आवडलं ते फेकायला वगैरे. आणि जे फेकत होते मी त्यांनाही म्हणत होते की नका फेकू, हे म्हणजे व्यवस्थित नाही बा. तर जाऊ द्या, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आपण याच्यामध्ये काही नाही बोलू शकत. विहिरीजवळची पूजा झाल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि मंदिरामध्ये जाताना मंदिर हे विहिरीपासून थोडंसं अंतरावरती आहे. तर भरपूर मोठी यात्रासुद्धा होती तिथे. तर मी यात्रा तुम्हाला पुढे दाखवणारच. आता आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया आधी. आणि मंदिरामध्ये सुद्धा भरपूर असं देव वगैरे आहे आणि एका मंदिरात दोन देवस्थान असे देव मंदिर आहेत. भरपूर लांबून लांबून इथे खूप लोक येतात, लांबून लांबून लोक येतात आणि भरपूर खूप जणांची आस्थासुद्धा आहे अष्टमासिद्धी या ठिकाणी. भरपूर अशी गर्दी होती आणि बुधवार आणि शुक्रवार हे दोन दिवस आहेत अष्टमासिद्धी या देवाचे. आणि इथून जाण्याचा आणि येण्याचा मार्ग आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आतमध्ये अष्टमासिद्धीचं असं काहीतरी मूर्ती आहे जी की देवाची आहे आणि असं मंदिर आहे. आतमध्ये खूप मोठं छान असं बांधकाम झालेलं आहे. भरपूर लोकंसुद्धा होते आणि ते बड्डे वगैरे होते, बारसं वगैरेसुद्धा होते. इथे छोटासा हॉलसुद्धा आहे आणि इकडनी सुद्धा दिसते दे. आणि तिथून निघाल्यानंतर हे मंदिर, त्या हॉलमध्येच एका बाजूला दुसरं मंदिर आहे जिथे की चक्रधर स्वामी यांची मूर्ती आहे. आईने आणि मी पूजा आधीच करून गेलो होतो आणि नंतर मी व्हिडिओ काढायला आली होती स्पेशली, कारण पूजा आणि व्हिडिओ एकत्र नाही होत. आणि तुम्ही बघू शकता इथे भरपूर असे लोक दिसत आहे तुम्हाला. खूप जण इथे डबे घेऊन जेवण करण्याची सुद्धा प्रथा आहे. भरपूर जणांचे रोडगे वगैरे म्हणजे जेवण वगैरे ठेवतात लोक इथे, ज्यांचं काही कबुली वगैरे असतात ते. आणि भरपूर अशी मोठी यात्रा होती. भरपूर काही माझ्या बाळासाठी खेळणे वगैरे आणले आहेत मी. सगळं काही महाग होतं, एवढं काही स्वस्त नव्हतं. परंतु ऊन असल्या कारणामुळे आम्ही जास्त वेळपर्यंत थांबलो नाही तिथे. इथलं काही नानकटाई वगैरे घेऊन घेतली मी, लाडू वगैरे, आणि जास्त वेळपर्यंत थांबलो नाही आम्ही. आम्ही डबे घेऊन गेलो होतो पण आम्ही जेवलो वगैरे नाही, कारण भरपूर वेळ झाला होता आणि ऊनच भयानक होती. इतकी ऊन आणि माझं बाळ इतकं चिडचिड करत होतं भयानक. असे भरपूर असे पाळणेसुद्धा होते तिथे. आम्ही त्याच्यामध्ये आता स्वानंदी खूप छोटी असल्याकारणाने <laughs> तिला बसवू नाही शकलो. आणि अशा प्रकारे हे देवस्थान आहे. तुम्ही जर अमरावती जिल्ह्यात आजूबाजूला असाल तर तुम्ही नक्की येऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.